हॅलो, आपल्या कारंजाचे उपविभागीय अधिकारी श्री कैलासजी देवरे साहेबांचं मी व्यायामशाळेतर्फे मंचावर हार्दिक स्वागत करतो. लोकमान्य व्यायामशाळा कारंजा लाड आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस 41,000, द्वितीय बक्षीस 31,000, तृतीय बक्षीस 21,000 व चतुर्थ बक्षीस 11,000 हे आपल्याला स्वर्गीय प्रकाशदादा मित्रमंडळ यांच्यातर्फे देण्यात आलेले आहे. तसेच वैयक्तिक बक्षीस त्यामध्ये उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाईपटू हे तिन्ही लहान खेळाडू आपल्या व्यायामशाळेचे आहेत. उत्कृष्ट पकड करण्यात आली आहे. प्रेक्षकांनी त्यांच्या जोरदार टाळ्यांना उत्साह वाढवायचा आहे. बजरंग राऊत, वेदू राऊत आणि सर्वेश पुणेवार.
चल कबड्डी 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 कबड्डी. थोड़ी लपक झपक, थोड़ी लचक लचक, आया मटक मटक, मैंने दिया पटक. अरे ले पंगा पटक दिया, पंगा पंगा ले पंगा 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 ले.
चल कपट कपट दिल धड़क धड़क थोड़ी।
धनु, क्लासिकल म्युझिक लावा, सत्कार समारोह आहे. Classical silent. आज होत असलेल्या कबड्डी सामन्यांमध्ये चारही विजयी संघांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. हे ट्रॉफी ज्यांनी आपल्याला दिली आहे ते असे सरकार ग्रुपचे अध्यक्ष विक्की पाटील चौधरी यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. विक्की भाऊ पाटील, आपले खूप खूप धन्यवाद. उत्कृष्ट पकड व उत्कृष्ट चढाई यासाठी जो सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे त्यासाठी श्री दत्त मंदिर शताब्दी महोत्सव निमित्त श्री अक्षय जोशी यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. खूप खूप धन्यवाद अक्षय भाऊ आपले. तसेच बाद फेरीनंतर ज्या संघांना आपण आकर्षक पारितोषिक दिलेले आहे ते पारितोषिक आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत श्री रवी भाऊ रोडे. रवी भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. भविष्यात होणाऱ्या व्यायामशाळेच्या कबड्डी सामन्यांसाठी आपल्या सर्वांचे असेच सहयोग सपोर्ट लाभो हीच दी. यानंतर आपण लवकरच आपल्या कारंजा नगरीच्या लाडक्या मायाळू अशा माननीय आमदार श्री सईताईजी प्रकाश डहाके यांचा आपण आपल्याच व्यायामशाळेच्या महिला सभासदांतर्फे त्यांचं स्वागत घेऊया. व्यायामशाळेच्या सर्व महिला सभासदांना विनंती करतो की त्यांनी मैदानावर येऊन सईताईंचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.